आम्ही वडार समाजाचे मागासवर्गीय समाज आहे म्हणून सरकार त्यांच्याकडे लक्ष दिले जात नाही. माझ्या पाठीशी आज भीमसैनिक आहेत, आंबेडकरवादी लोक आहेत, मराठा समाजाचे लोक आहेत आणि सर्वांनी कुठल्याही जातीपातीचा विचार न करता आम्हाला न्यायासाठी एवढं धडपड करत आहेत, महिनाभरासाठी मोर्चे काढत आहेत. त्यांनी न्यायासाठी शेवटपर्यंत साथ दिली पाहिजे, आमची त्यांना कळकळीची विनंती आहे. ज्यावेळेस आम्ही आईला कळालं की सोमनाथचा मृत्यू झाले, आईने आम्हाला कळू दिलं नाही. काळजावर दगड ठेवून ती परभणीपर्यंत आली. आम्हाला हे माहीत झालेलं होतं साहेब. आम्हाला आईला समजलं त्याच्या एक तासानंतर मला समजलं. मी आईला सांगितलं नाही, आई मला सांगितली नाही. आई काळजावर दगड ठेवून परभणी गाठला आम्ही. परभणीत आल्यानंतर पोलिसाकडे आम्हाला घेऊन जातात आणि पोलीस तिथं ऑफर देतो, काय 50 लाख रुपये देतो तुम्हाला, दोन्ही भावांना आम्ही नोकरी देतो. अरे आम्ही भिकारी नाही, आम्ही कष्ट करून शिकलोय, शिक्षण घेतोय. माझा भाऊ वयाच्या 35 वर्षीपर्यंत शिकला, कायद्याचे शिक्षण घेतला. असं लाचार जग होत नाही आम्ही कोणाच्यासाठी. माझ्यासाठी 50 लाख खूप होते. 50 लाख कमवायला माझं आयुष्य गेलं असतं. ते 50 लाख माननीय मुख्यमंत्री साहेबांनी 10 लाख 2 वेळेस मदत पाठवली, आम्ही ते नाकारलं. याचं कारण होते माझी माय माऊलीचं ते काळीज या पोलिसांनी घेतलेलं आहे काढून, त्याच्या पोटचा गोळा या पोलिसांनी काढून घेतलेला आहे. म्हणून माझी माय माऊली त्या 50 लाखाला लात मारली, 10 लाखाला नको म्हणले. मुख्यमंत्री साहेबांचे आभार मानले. साहेब, जोपर्यंत मला न्याय भेटत नाही तोपर्यंत मी तुमची आर्थिक मदत स्वीकारत नाही असे माझी माय माऊली म्हणले. आम्हाला मॅनेज करण्याचा पूर्ण प्रयत्न झाला. माझ्या गावापर्यंत 2-2 कोटीची ऑफर आली, फोन येत होते, तुम्ही गुन्हा फिर्याद मागे घ्या. फिर्याद 18 तारखेला केलं दिलं साहेब, अजून सरकार ऍक्शन घेत नाही. आमच्याकडे पुरावे आहेत, साक्षीदार आहेत, परभणीचे जनता आहे, मेडिकल रिपोर्ट्स आहेत. आणि मेडिकल रिपोर्ट्स काय साधे सुधे आहेत. छत्रपती संभाजीनगर मधील जो घाटी हॉस्पिटल आहे तिथले फॉरेन्सिक लॅब मधले रिपोर्ट आहेत. ज्या दिवशी फॉरेन्सिक लॅब मध्ये रिझल्ट आला की पोलिसांच्या मारहाणीमुळे सोमनाथ मृत्यू झाला आहे, शॉक फॉलोइंग मल्टिपल इंजुरीज असा रिपोर्ट आलेला होता. तरीही माननीय मुख्यमंत्री साहेबांनी चुकीची माहिती विधानसभेत मांडली आणि मुख्यमंत्री साहेब म्हणतात सोमनाथ सूर्यवंशी हा आरोपी होता, तो जरी वडार समाजातला असला तरी तो एक मागासवर्गीय होता, म्हणून आम्ही त्याला 10 लाखाची मदत करतोय. माननीय मुख्यमंत्री साहेबांना माझी विनंती करत आहे, तुमचं कर्तव्य तुम्ही पार केलेलं आहे. माझा भाऊ जगला असता तर आम्ही त्याला सांभाळलं असतं शेवटपर्यंत. 4 फटके देऊन तुमच्या पोलिसांनी सोडायला पाहिजे होतं साहेब. असं अमानुषपणे त्याला मारताय, नंतर आईला कळवताय की तुमचा मुलगा प्रकरण दाबण्यासाठी तुम्ही रिझन देताय की तुमचा मुलगा हृदयविकाराच्या झटक्याने मेलाय. अरे मोठे मोठे अधिकारी साहेब त्या सावली रेस्टॉरंटमध्ये होते, इतर पोलीस अधिकारी काय नाही बोलले, तर गव्हर्नमेंट जवळ येऊन म्हणतोय तुला मी 50 लाख देतो, तुम्ही दोघांना नोकरी देतो, तुम्ही सोमनाथची बॉडी गावी घेऊन जा.
अरे, आम्हाला पैशाची गरज असती तर आम्ही तेव्हाच घेऊन गेलो असतो. मी आज न्यायासाठी इथं लढतोय आणि मला सर्वात मोठी शोकांतिका ही आहे की आज न्याय मागण्यासाठी आम्हाला फिरावं लागतोय. माझं लातूर गाव सोडून, पुणे सोडून मला इथं छत्रपती संभाजीनगरमध्ये यावं लागतंय, ज्या ठिकाणी माझा भाऊ पुढे जाऊन इथं प्रॅक्टिस करायची त्याचं स्वप्न होतं, जज व्हायचं तिथं स्वप्न होतं, त्याचं स्वप्न या पोलिसांनी मोडून काढलेलं आहे. सर्व पोलीस चांगले नाहीत आणि सर्व पोलीस वाईट नाहीत. म्हणून मी सरकारला एकच विनंती करतोय की साहेब, जे काही गुन्हेगार पोलीस असतील, ज्यांनी माझ्या भावाचा खून केला आहे, त्या पोलिसांना आपण लवकरात लवकर अटक करावी, त्यांच्यावरती फिर्याद नोंद, FIR नोंद करावी, त्यांना लवकरात लवकर शिक्षा द्यावी. पोलिसांना जनतेला एक असं मेसेज दिलेला आहे, जर आंदोलक जर आंदोलनासाठी रस्त्यावरती येतील तर ते आंदोलक जर पोलिसाच्या हातात भेटले तर त्याचा सोमनाथ सूर्यवंशी झाला असं मेसेज तो होईल, असा मेसेज सरकार देतोय. आज गरीब माझा मागासवर्गीय माझा भाऊ कष्ट करून 35 वर्षापर्यंत शिकला, वेगवेगळ्या MNC कंपनीमध्ये काम केला, बँकेमध्ये काम केला, ट्रॅक्टरवरती काम केला, दगड फोडला, अनेक काम करून तो 35 वर्षापर्यंत शिकला. माझी जर गुन्हेगारी बॅकग्राऊंड असते ना साहेब, तर आम्ही तेव्हाच इथून गेलो असतो. माझ्या भावावर माझा 100% विश्वास आहे की तो असं काय करत नाही, म्हणून आम्ही आज परभणीमध्ये पडलोय. न्याय मागतोय तरी तुम्ही न्याय देत नाही आम्हाला. आणि सरकारनं अजून एक मेसेज दिलेला आहे की मागासवर्गीय लोकांना जे ट्रीटमेंट भेटतात ते VIP लोकांना कधी भेटत नाहीत आणि VIP ना जे एकदम लक्झरियस ट्रीटमेंट असतात पोलीस स्टेशनमध्ये ते गरीब गोरगरीबांना भेटणार नाहीत. आज सर्वजण एक झालेले आहेत, आपली जात पात वेगळी ठेवलेली आहेत, राजकारण वेगळे ठेवलेलं आहे की न्यायासाठी आपण लढत आहात सर्वजण. अशीच लढाई पुढे चालू ठेवा आणि शेवट जोपर्यंत न्याय भेटत नाही तोपर्यंत आपण सर्वजण आमच्या पाठीशी उभे राहा, हीच नम्र विनंती.
धन्यवाद भैया. ही आर्त हाक आहे सोमनाथ भैया सूर्यवंशीच्या भावाची. आणि यानंतर मी विनंती करतो स्वर्गीय संत.